तुरीची डाळ ही मी माझ्या माहेरून आणलेली, तर ह्या तुरीची डाळीला मी स्टोअर कसं करणार आहे किंवा दुसऱ्यासुद्धा डाळी मी आणलेल्या आहेत, तर त्या कशा पद्धतीनं मी स्टोअर करते, त्यांना कीड लागू नये किंवा धनुर ह्या डाळींमध्ये होतात तर आळ्या वगैरे पळतात, तर त्या होऊ नये म्हणून बघा एरंडेल तेल जे आहे ते सगळ्या डाळींना मी लावून घेणार आहे.
नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. आईकडे गेलेली आणि कुठलीही मुलगी असो, ती आपल्या माहेरी गेली की आई तिला काही ना काही वस्तू ह्या तिच्यासोबत देतेच. तशी माझी आईने सुद्धा मला बऱ्याच साऱ्या वस्तू दिल्यात. शेतकरी आहेत ते, त्यामुळे डाळी हे तर देतेच ती मला, सगळ्या प्रकारच्या डाळी देते. उडीदची डाळ दिली, मुगाची डाळ दिली, हरभऱ्याची डाळ दिली आणि तुरीची डाळ दिली. तर बाकीच्या ज्या डाळी आहेत तर त्या कमी प्रमाणात मी आणल्यात आणि तुरीची डाळ मला जास्त लागते म्हणून तुरीची डाळ ही जास्त प्रमाणात आणलेली आहे. साधारणतः 15 किलो किंवा 12 किलो अशा प्रमाणात असेल. तर तुरीची डाळ जी आहे तिला मी एरंडेल तेल हे लावलेलं आहे बघा. या बॉटलमध्ये सुरुवातीला एरंडेल तेल होतं, आता त्याच्यात थोडंसं शिल्लक आहे. आणि डाळी मी कशा पद्धतीनं स्टोअर करते, त्यांना किडे लागू नयेत किंवा धणूर पडू नये किंवा आळ्या त्याच्यात होऊ नये म्हणून मी एरंडेल तेल जे आहे ते डाळींसाठी वापरते. तर याच्याने आपल्याला एकतर दोन फायदे होतात की पहिला फायदा म्हणजे त्याला आळंजाळं लागत नाही, काही कीड लागत नाही, धणूर होत नाही. आणि दुसरं म्हणजे एरंडेल तेल हे पाचनसाठी खूप छान असतं, चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. पण हे खाण्यायोग्य असावं. तुम्ही व्यवस्थित मेडिकलमध्ये विचारपूस करून हे घ्यावं किंवा काही वेळेला हे तेलसुद्धा भेसळयुक्त असतं किंवा खाण्याच्या लायक नसतं, त्या प्रमाणात ते तयार केलं नसतं त्या पद्धतीनं. तर विचारपूस करून आपण एरंडेल तेल जे आहे ते घ्यावं. आणि एरंडेल तेल लावून आपण आपले जे धान्य असतात, मी गव्हांनासुद्धा एरंडेल तेल वापरते. एरंडेल तेल वापरल्याने मला असे 2-3 फायदे होतात की वारंवार ते साफ करावं लागत नाही. डाळींना जास्त करून कीड लागते, धणूर लागतं, जाळं होतं त्याच्यात. पण हे तेल जर आपण वापरलं तर जे कीटक लागण्याचं प्रमाण आहे, कीड लागण्याचं प्रमाण आहे ते आटोक्यात येतं, खूप कमी येते त्याच्यामध्ये. तर आता तुरीच्या डाळीला माझं जे आहे ते एरंडेल तेल लावून झालेलं आहे. आणि आता ही आईने दिलेली आहे ती उडदाची डाळ. हिला अजून चरडायची बाकी आहे, म्हणजे खानदेशी भागात चरळणं की म्हणतात.
तुरीच्या डाळीला माझं जे आहे ते एरंडेल तेल लावून झालेलं आहे आणि बघा माझे हात तुम्हाला दिसत असतील अगदी तेलकट आहेत. आणि आता ही उडदाची डाळ आहे, सालासकट आहे, तर भरडून तिला आईने ठेवलेली. तर फोलपट म्हणजे वरचं जे तिचं आवरण आहे ते कुठे कुठे आहे, म्हणजे सालीची ही उडीदची डाळ आहे, पण अगदी तुम्ही हात लावाल तर ही सालसुद्धा निघून जाते. बघा आपण एरंडेल तेल जर अशा पद्धतीनं डाळींना लावून ठेवलं तर त्या लवकर खराब होत नाही, कुठल्याही पद्धतीचं कीड त्याला लागत नाही. आणि डाळी म्हटल्यात म्हणजे वर्षभर आपण साठवत असतो. जर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा डाळी साठवल्यात तर नक्कीच तुम्हाला कीड वगैरे त्या डाळींना लागणार नाही असं मला वाटतं, कारण मी तर अशा पद्धतीनं स्टोअर करते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं स्टोअर करून बघा, जर तुम्हाला उपयोगाला आल्या तर तसं कमेंट करून सुद्धा सांगायला विसरू नका बरं का. तर आता ह्या बरणीत मी ही डाळ जी आहे ती सगळी भरून घेते. ह्या डाळी ज्या आहेत त्या घरच्या आहेत, म्हणजे घरी तयार केलेल्या आईने, आणि दरवर्षी ती मला सगळ्या डाळी ज्या आहेत त्या देत असते. मला ज्या प्रमाणात लागतात त्या प्रमाणात थोड्या थोड्या डाळी ज्या आहेत मी तिच्याकडून आणत असते. इवन ती मला सगळा सामानसुद्धा देते, कुरडया, उडदाचे पापडं. उडदाचे पापड आधी ती घरी लाटायची, आता घरी लाटलेले पापड हे चांगले येत नाहीत अशी काही भागात समजूत झालेली आहे आणि त्याला कष्ट भरपूर लागतात. तर त्यामुळेच आता चक्कीवरून पापड तयार करून आणते, शेवाळ्या काळके ती घरी ओळत असते, तर सगळं ती मला अशा पद्धतीनं देते. आणि माहेरचा हा मेवा, माझं लग्न झालं त्याच्या दुसऱ्या वर्षापासूनच, म्हणजे त्या वर्षी फक्त भेटला नाही, पण दुसऱ्या वर्षापासूनच अगदी लोणचं, चटणी, धणे पावडर, कारण धणेसुद्धा तिच्या घरचे असतात त्यामुळे धणे पावडरसुद्धा ती मला देते आणि सगळ्या डाळी देते. हरभऱ्याची डाळ ही तिच्याकडे कमी होती ह्यावेळेस, म्हणून हरभऱ्याची डाळ मला तिने कमी दिली. तर त्या डाळीलासुद्धा मी एरंडेल तेल जे आहे ते लावून घेत आहे.
तर बघा, अशा पद्धतीनं मी या सगळ्या डाळींना तेल लावून साठवून ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा नक्की डाळी ज्या आहेत त्या स्टोअर करा. तुम्हालासुद्धा कीड लागण्याचं प्रमाण हे कमी होताना दिसेल किंवा लागणारसुद्धा नाही कीड. त्याच्याने आपला जो आहे तो वेळसुद्धा वाचतो आणि वारंवार धान्याला कीड लागली की आपल्यालाच ते साफ करायला जड जातं. त्यामुळे अशा पद्धतीनं नक्की स्टोअर करून बघा.